नमस्कार. सुंदर दिसावं आणि सुंदर राहावं असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं आणि हे चुकीचं असं काहीच नाही, कारण ती निसर्गाची देणगी आहे. पण हे सौंदर्य जर जपायचं असेल तर त्याची काळजी घ्यावी लागते. तुमचा चेहरा तुम्ही बदलू शकत नाही, पण तुमची स्किन जर छान असेल, glowing असेल तर नक्कीच चेहरा कसाही असू द्या तो सुंदर दिसतो. तर अशा या स्किनला मेंटेन करण्यासाठी वरवर तुम्ही किती प्रोसिजर केल्या, होम रेमेडीज केल्या, तरी पण ते स्किनच्या वरवर जातात आणि काही दिवस थोडासा त्याचा इफेक्ट येतो आणि ते पुन्हा आहे त्याच्यावर स्किन येते. सो ह्या स्किनची काळजी घेण्यासाठी तुम्ही जे काही ट्रीटमेंट करणार आहे ते स्किनच्या आतपर्यंत गेल्या पाहिजे, शेवटच्या लेअरपर्यंत गेल्या पाहिजे आणि ते काम फक्त मशीन्स करतात. तर आधुनिक काळानुसार आता ही वेळेची गरज आहे की स्किनवर ट्रीटमेंट करायची असतील तर तुम्हाला मशीन्सचा आधार घ्यावाच लागतो. तर आपल्याकडे अशा काही आधुनिक सगळ्या मशीन्स आहेत ज्या मशीन्स तुमच्या स्किनचा टाईप काय आहे, तुमच्या स्किनचा प्रॉब्लेम काय आहे, स्किनवर काळे डाग आहेत, वांगाचे डाग आहेत, पिंपल्सचे डाग आहेत किंवा अनइव्हन टोन आहे, स्किन टॅन झाली किंवा वयोमानापेक्षा जास्त स्किनवर रिंकल्स आले, डोळ्याखाली काळी वर्तुळं आली, जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सगळे दूर करण्यासाठी जी काही ट्रीटमेंट आपण करतो किंवा प्रोसिजर करतो ती स्किनच्या खालपर्यंत गेली पाहिजे. आणि ती मशीनद्वारे कशी केली जाते तर त्यातल्या त्यात ही आहे mesotherapyची किंवा इलेक्ट्रोपोरेशन मशीन. ह्या मशीन आता ही मशीन काय काम करते तर ह्या मशीनचे हे वेगवेगळे तुम्ही प्रोब्स पाहतात, बॉडी प्रोब आहे, फेस प्रोब आहे, अंडर आय प्रोब आहे किंवा हेअरसाठीचे प्रोब आहेत. तर ह्या मशीनद्वारे इलेक्ट्रोपोरेशन म्हणजे विद्युत लहरी, मायक्रो इलेक्ट्रिक करंट तो तुमच्या स्किनमध्ये आपण वापरला जातो. जे काही स्किनची गरज असेल त्याच्यानुसार प्रोडक्ट आयुर्वेदिक किंवा ॲलोपॅथिक सिरम्स किंवा जे काही मेडिसिन्स वापरायचे असतील ते स्किनवर वापरले जातात आणि तुमच्या स्किनच्या प्रॉब्लेमनुसार किंवा गरजेनुसार, थिकनेसनुसार त्याची इंटेन्सिटी आणि त्याचा टाइम आणि त्याची फ्रिक्वेन्सी ऍडजस्ट केली जाते आणि त्यानुसार तीस ते पस्तीस मिनिटापर्यंत किंवा जशी गरज असेल ट्रीटमेंट स्किनवर केली जाते. याच्यामुळे जे काही आपण मेडिसिन्स किंवा प्रोडक्ट वापरणार आहोत ते स्किनच्या शेवटच्या लेअरपर्यंत जातात आणि स्किनची जो जे स्किनच्या आतमध्ये जे सेल्स असतात, लिपिड लेअर असतो किंवा इलास्टिन असतं, फायबर्स असतात, ते सगळे आतून रिपेअर व्हायला मदत होतात आणि त्याच्यामुळे स्किनवर ऑटोमॅटिकली ग्लो येतो, स्किन ब्राईट होते, स्किनवर जे काही टॅन वगैरे झाले असेल ते सगळं दूर व्हायला मदत होतं आणि काही सेशनमध्येच तुम्हाला स्वतःलाच खूप छान असा रिझल्ट याचा जाणवतो. याच्याबरोबरच आपण स्किनच्या प्रकारानुसार काही प्रोडक्ट देतो, जसं मॉइश्चरायझर असेल, सनस्क्रीन असेल आणि तुम्ही पाहाल की काही सेशनमध्येच खूप छान स्किनला तुमचा रिझल्ट येतो. तर नक्कीच नवीनच आपलं मनसरमध्ये मुळेवाडी रोडला सुरू झालेलं डॉक्टर लेडी आपलं हेअर आणि स्किन क्लिनिक आहे, तर जरूर भेट द्या.
अ, सध्या ऑफर प्राइसमध्ये ह्या ट्रीटमेंट्स दिल्या जात आहेत. सो आपल्या नंबरला नक्कीच फोन करा किंवा डीएम करा, nine zero nine six one five zero three two zero. Doctor Navita Chaskar, Mulewadi road, Manchar. नमस्कार.